Audio Jungle.
रिसोड जिल्हा वाशिम येथून ज्येष्ठ नागरिकांचे अपहरण करून दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगारांचा थरारक पाठलाग. दोन आरोपी अहिल्यानगर येथे जेरबंद. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर व MIDC police स्टेशनची कारवाई. रिसोड पोलीस स्टेशन, जिल्हा वाशिम जिल्ह्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल असून आरोपीचा लग्नाचा खोटा बनाव करून सदरचा बनाव उघडकीस आल्यानंतर फिर्यादी व त्याच्या नातेवाईकांना शिवेगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली व फिर्यादीचे वडील सीताराम नारायण खानजोडे यांचे अपहरण करून घेऊन गेले होते. त्यानंतर आरोपी हे अपहरित इसमास घेऊन जात असताना त्यांना पुन्हा मापेगावच्या शिवार, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी फिर्यादी श्री अंकुश मोहन राठोड, राहणार बोरगड्डी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड हे त्यांच्या मित्रासह दवाखान्यामध्ये जात असताना त्यांच्या गाडी क्रमांक 14 FG 9849 ही अडवून व गाडीची काच फोडून फिर्यादी यांना मारहाण करून 22,000 रुपये रोख रक्कम, जीवे मारण्याची धमकी देऊन दरोडा टाकून घेऊन गेले आहेत. सदर घटनेबाबत रिसोड पोलीस स्टेशन, जिल्हा वाशिम दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. वरील गुन्हे दाखल वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी तत्काळ मान्य श्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना गुन्ह्याची माहिती देऊन गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेण्याबाबत कळविले असता माननीय पोलीस अधीक्षक यांनी प्राप्त माहिती स्थानिक गुन्हा शाखेस देऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशानुसार शेंडी बायपास MIDC Ahilyanagar या ठिकाणी नाकाबंदीकरता पथक रवाना करण्यात आले होते. पथकाने पोलीस वाहन रोडला आडवी लावून संशयित कार थांबविण्याचा प्रयत्न केला असता संशयित कार चालकाने त्यांच्या ताब्यातील कार भरधाव वेगाने MIDC कडे निघून गेली. सदर कारचा पाठलाग करत असताना संशयित कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याच्या ताब्यातील कार कॉटेज कॉर्नर या ठिकाणी डिव्हायडरवर गेल्याने कार बंद पडली. त्यावेळी कारमधील इसमांना ताब्यात घेण्यात आले. राहुल दिलीप म्हस्के, सतीश विनायक जाधव, सीताराम नारायण खानजोडे असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे सखोल व बारकाईने विचारपूस करता त्यांनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. अपहरित इसमाची सुटका केल्यानंतर त्यास आरोपींना रिसोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशन हे करत आहे.
Audio Jungle.